खेड आळंदीची विधानसभा काही महिन्यांवर आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही तुमच्याशी चर्चा किंवा गप्पा मारायला आलेला आहे. आपले व्यस्त वेळातली खरं तर ही वेळ आहे, तरी पण आमच्यासाठी आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं मी कौतुक करतो, धन्यवाद देतो. आपल्या विधानसभेसाठी शिवसेनेच्या माध्यमातून आपण दोघेही इच्छुक आहात. खरं तर आपल्याकडं 7 जणांचा एक मोठा इच्छुकांचा ग्रुप आहे जो खेड तालुक्यातल्या कुठल्याही पक्षाकडे नाही. तर आपली काय लॉबिंग असेल उमेदवारी देण्यासाठी आपल्या पक्षाची आणि आपली?
जय महाराष्ट्र. आमच्या पक्षाची अशी काही लॉबिंग नाही. पक्ष जे उमेदवार देईल त्याचं सर्वांना काम करायचे. आणि ह्यावेळेस खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही एकजुटीने महाविकास आघाडीच्या माध्यमातून भगवा झेंडा फडकावणार आहे. आमची लॉबिंग वगैरे अशी काही नाही आहे, पर तरीसुद्धा निवडणुकीची तयारी म्हणून प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करतो आहे. आमचे जवळजवळ बरेच जण इच्छुक आहे. इच्छुकांपैकी ह्या ठिकाणी अमोलदादा पवार ह्या ठिकाणी उपस्थित आहे. मी स्वतःसुद्धा इच्छुक आहे. मी 2009ला विधानसभेची निवडणूक लढलो पक्षाकडनं. त्यावेळेस पक्षामध्ये एक नाही दोन बंडखोरी झाल्या. मला 45,000 मतदान मिळालं. आम्हाला 3 लोकांना 1,03,000 मतदान मिळालं. आणि त्यावेळेचे आमदार, ह्या तालुक्याचे आमदार दिलीपरावजी मोहिते पाटलांना 63,000मध्ये त्यांचा विजय झाला. आणि म्हणून ह्या वेळेसची निवडणूक ही एकास एक करण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करून खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आमदार होईल याची आम्हाला खात्री.
तुम्ही विधानसभेची एक निवडणूक लढवल्यामुळे तुम्हाला अनुभव आहे. सभापती तुम्ही तसं विधानसभेला कधी आलेलं नाही, मात्र पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्यामध्ये तुमचा जनसंपर्क आहे आणि नुकत्याच झालेल्या बाजार समितीसाठी आपण उमेदवार होतात, आपल्याला त्यामध्ये अपयश आलं. तर ह्या संदर्भात तुमच्या राजकीय आत्ताच्या स्थितीचा, तुमचा विधानसभेला दावा करण्याचा जो काय तुम्ही इच्छुक आहात त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर 2004ला नारायणप्पांच्या पराभवापासून माझ्यासारखा कार्यकर्ता सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात काम करतोय आणि तालुक्याला ज्ञात आहे की मागच्या 2004, 9, 14 ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये जी आता तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसामध्ये चर्चा आहे की एकास एक उमेदवार दिला तर या तालुक्यात बदल आणि परिवर्तन घडू शकतं, ते घडवण्यासाठी सर्व तालुक्यातील विद्यमान लोकप्रतिनिधी सोडून जे काही जेवढे काही नेते मंडळी आहेत, जेवढे काही इच्छुक आहेत, ह्या सगळ्यांचा मेळ घालणं, या सगळ्यांची मोड बांधण्याची जबाबदारी ही नेहमीच मी पार पाडलेली आहे. ज्याचा उल्लेख तुम्ही आता केलात की नुकत्याच झालेली बाजार समिती, त्या बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये एक वेळ असं वातावरण होतं की विद्यमान लोकप्रतिनिधींच्या विरोधात, आमदारांच्या पॅनलच्या विरोधात पॅनल होणार नाही, परंतु ते दिव्य पार करत असताना सर्वपक्षीय मित्रांना एकत्र, सहकाऱ्यांना एकत्र घेऊन एक चांगलं तगडं पॅनल आपण त्या ठिकाणी उभं केलं. त्या पॅनलचा पॅनल प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं आणि त्या सगळ्या पॅनलच्या त्या जबाबदारीमध्ये मला त्या ठिकाणी अपयश आलं. निवडणुकीमध्ये ती निवडणूकच कशा पद्धतीने झाली ही तालुक्याला सर्वांना ज्ञात आहे. आणि 2014चा अनुभव हा तालुक्यातल्या जनतेने, तुम्ही सगळ्या मंडळींनी घेतलेला आहे की इथं जर सर्व मित्रमंडळी, सर्व पक्षीय मंडळींची जर मोठ चांगली बसली तर परिवर्तन हे अटळ असते आणि ते घडवण्याची किंवा ती एकत्रित मोठ बांधण्याची क्षमता ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये, मी जे काही मागच्या 20 वर्षामध्ये मित्र किंवा सगळ्या सहकाऱ्यांशी जे काही माझे चांगले संबंध आहेत त्यामुळं ती क्षमता माझ्यामध्ये आहे आणि तोच या तालुक्यामध्ये विजयाचा खरा तर परिवर्तनासाठी ती गरजेची गोष्ट आहे आणि ते करण्याची क्षमता माझ्यामध्ये असल्यामुळे मला सगळेच म्हणजे मित्रपरिवार, आमचे सहकारी, स्वर्गीय नारायणप्पांचा जो काही या तालुक्यामध्ये मानणारा विचाराचा कार्यकर्ता आहे, त्या सर्वांची इच्छा आहे की हे तुझ्या माध्यमातून हे परिवर्तन होऊ शकतं. म्हणून या निवडणुकीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी इच्छुक आहे. पक्ष संधी दिल्याच्या नंतर नक्कीच मला खात्री आहे की पक्षातील सर्व ज्येष्ठ मंडळींना, जुन्या मंडळींना सगळ्यांना बरोबर घेऊन, नवीन सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आणि इतरही पक्षातल्या महाविकास आघाडीतल्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची बंडखोरी वगैरे या तालुक्यामध्ये माझ्यासारख्याला संधी मिळाली तर होणार नाही आणि त्याच्या माध्यमातून एकास एक उमेदवार होऊन त्या ठिकाणी परिवर्तन घडेल असा मला त्या ठिकाणी आशा आहे.
खांडेभराड साहेब, तुम्ही 2014ची निवडणूक लढवली, 2009ची, त्याच्यानंतर 14ला लोकसभा लढली आणि तुम्हाला उमेदवार असताना तुम्हाला तुमच्याच काही जवळच्या किंवा ज्यांच्यावर तुम्ही भरोसा होता त्यांनी तुम्हाला दगा दिला असं तुमचं म्हणणं अनेक वेळा ऐकले आम्ही.
2009ची, 14ला लोकसभा लढलो.
तर तुमचा तो राग किंवा द्वेष तो कायम आहे आणि तुम्ही सभापती असताना तुमच्याकडं मला वाटतं बदल करताना शिवसेनेची आणि तुम्ही काँग्रेसमध्ये होतात, शिवसेनेची काही लोक विद्यमान आमदारांच्या बाजूला गेली, तर तुमचा त्यांचा किंवा तुमचा राग आणि त्याच्यानंतर परत बाजार समितीमध्ये तुमचा पराभव झाला, तुमचे जे जवळचे सहकार्य होते त्यांच्याबद्दल तुमचं मत काय कुठं प्रदर्शित झालं नाही, मात्र तरी पण हा सगळा राग किंवा द्वेष विधानसभेच्या निवडणुकीला आडवा येईल का?
एकंदरीत तुम्ही पंचायत समितीचा उल्लेख केला तर काँग्रेस, मी त्यावेळेस काँग्रेसचा पंचायत समिती सदस्य म्हणून एकटाच तालुक्यामध्ये निवडून आलो होतो आणि शिवसेनेचा सभापती करण्यामध्ये माझी त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. हे बोलत असतानाच आपण त्या ठिकाणी आपले सरपंच कुंडलिकराव उपोषणाला बसलेले आहेत, त्यांनाही भेट देऊ आणि बोलत बोलतच तिथपर्यंत जाऊयात. पंचायत समितीच्या त्यावेळेस पदाधिकारी बदलाच्या प्रक्रियेमध्ये त्यावेळेस स्वर्गीय सुरेश भाऊ गोरेंच्या नंतर तत्कालीन जबाबदारी ज्यांच्याकडे होती ते माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या आणि आमच्यातल्या काही सहकाऱ्यांच्या त्यावेळेच्या भूमिकेमुळं आमचे सहकारी भगवान शेठ पोखरकर यांनी वेळेत राजीनामा त्या ठिकाणी दिला नाही आणि त्याच्यातून ते सगळं सत्तांतराचं नाट्य घडलं. शिवसेनेचे म्हणजे ज्योतिताई आरगे आणि भगवान शेठ पोखरकर हे दोन सदस्य सोडले तर सगळे सदस्य हे विद्यमान आमदार दिलीपराव मोहितेंना जाऊन मिळाले आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं काँग्रेसचा एकमेव सदस्य असताना मी शिवसेनेच्या त्या प्रक्रियेमध्ये शिवसेनेबरोबर भगवान शेठ पोखरकरांबरोबर राहिलो. म्हणजे उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून 3 महिने ती निवडणूक लांबवण्याची सुद्धा जबाबदारी मी त्या ठिकाणी ठामपणे पार पडली. आणि आपण आत्ताच ज्या भूमिकेचा उल्लेख केला की मार्केटमध्ये तुम्ही पॅनल केलं, पॅनल प्रमुख तुम्ही होतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अपयश आलं. तालुक्यामध्ये दबक्या आवाजात चर्चा होती की अमोल पवारांचा गेम झाला, त्यांना जवळच्या सहकार्याने फसवलं, पण मला ते कधी तसं वाटलं नाही आणि मी त्यामुळे ते कधी बोलून दाखवण्याचं कारण नाही, कारण मार्केटची निवडणूक ही पूर्णपणे अर्थकारणावरती अशी निवडणूक त्या ठिकाणी ती झाली, ज्याचा फटका विद्यमान आमदार दिलीप मोहिते यांनाही बसला, त्यांनाही त्या ठिकाणी निसटता त्या ठिकाणी त्यांचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे.
तुम्ही एका पॅनलमधली जी लोकं होती ना ती विधानसभेला विभक्त होणार आहेत, म्हणजे त्या पक्षाच्या माध्यमातून का तर शरद बोटे पलीकडे जाणार समजा, किंवा ते स्वतंत्र उभे राहतील, किंवा तुमचे अतुल भाऊ राष्ट्रवादीकडून आहेत, तर ह्या सगळ्याचा तुम्ही मेळ कसा बसवणार?
त्यामुळे आता कसं आहे, अतुल भाऊ आणि आम्ही हे सगळे तर महाविकास आघाडीमध्ये जाऊन आणि जिल्हाध्यक्ष तिकडे भाजपचे शरदराव बुटे पाटील असतील, शिंदे गटाची काही आमची मंडळी असतील जी आज महायुती म्हणून तिकडे आहेत, परंतु खेड तालुक्याच्या राजकारणामधला ट्विस्टच तो आहे की ही सगळी एकत्र आल्याच्या नंतर परिवर्तन हे घडतं आणि ती खासियत ह्या खेडच्या पवारामध्ये आहे, हे बऱ्याच वेळा तालुक्याने पाहिलेलं.
काही बंडखोरी झाली.
त्या बंडखोरीचा ते प्लॅनिंगनी बंडखोरी होती. मला खऱ्या अर्थाने पाडण्यासाठी ते फार मोठं षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्राला मी बळी पडलो हे आपल्या तालुक्याला माहिती आहे, सर्वांना त्याची जाणीव आहे. त्याचप्रमाणे 2009ला जर बंडखोरी झाली नसती किंवा ती घडून आणली.
कोणावर आरोप आहे तुमचा?
आता आरोप तर मी पूर्वीपासून माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांनाही वरही करतो आणि त्यांच्याबरोबर अनेक कार्यकर्ते होते, परंतु त्यावेळेस आपले रामदासजी ठाकूर त्यांनी बंडखोरी केली, राजू शेठ जवळेकरांनी सुद्धा बंडखोरी केली. आम्ही सगळेच शिवसेना पक्षाकडनंच उमेदवारी मागत होतो आणि खऱ्या अर्थाने आमच्या तिघांची जर एक जूट एक मूठ बांधायचं काम त्यावेळेस जर खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांनी जर केले असते आणि मला उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांना जर दादांनी काही शब्द दिला असता की तुम्ही आता थांबा, तुम्ही बंडखोरी करू नका, तर अशोकराव खांडेभराड आमदार झाले, त्यांना निवडून आणा, तर मी तुम्हाला पक्षामध्ये किंवा आपली सत्ता आल्यानंतर तुम्हाला एखादं महामंडळ किंवा पुढं एखादी विधान परिषद वगैरे असा शब्द देऊन त्यांनी त्या कार्यकर्त्यांना त्या वेळेस जर थांबवलं असतं तर त्याच वेळेस 2009ला खेडच्या विधानसभेवर भगवा झेंडा फडकलाच असता.
समजा ते झालं मागचं, पण आता विधानसभेसाठी, येणाऱ्या विधानसभेसाठी रामदास ठाकूर सुद्धा राष्ट्रवादीकडनं म्हणजे तुमच्या महाविकास आघाडीकडनं इच्छुक आहेत, मग त्यांचं तुम्हाला मदत किंवा तुमची त्यांना मदत होणार का?
आमची एकमेकाला निश्चित मदत होणार आहे. आम्ही एकमेकाच्या संपर्कात आहे. आजपर्यंत माझे आणि त्यांची अनेक वेळा बैठक झाली, मिटिंग झाली. आमच्या दोघांनी ठरवले की 2009ला ज्या आपल्या चुका झाल्या त्या चुकाचं ह्या वेळेस आपण खऱ्या अर्थाने त्या सुधारायचा आपल्याला दिवस आलेले आहे. जर मला ह्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं जर विधानसभेची उमेदवारी मिळाली तर रामदासजी ठाकूर यांचं म्हणणं आहे की तुमचा प्रचार प्रमुख मी असणार आहे आणि उद्याच्या काळामध्ये त्यांनासुद्धा जर शरदचंद्र पवार गटाकडे उमेदवारी गेली, त्यांना जर उमेदवारी मिळाली तर त्यांचासुद्धा प्रचार प्रमुख मीच असणार आहे असा मी सुद्धा त्यांना शब्द दिला. तेच काही महाविकास आघाडीचे कोणी उमेदवार असले तरीसुद्धा त्यांचा प्रचार प्रमुखाची प्रचाराची जबाबदारी घेण्याची माझं काम आहे आणि मी ते करणार आहे उद्याच्या काळामध्ये.
साधारणपणे तुमच्या शिवसेनेमध्ये तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख यांना फारसं महत्त्व दिलं जातं.
हो.
विधानसभेचं उमेदवार ठरवताना तुम्हाला विचारलं जाईल, त्यावेळेला तुम्ही इतरांची नावं सांगणार, स्वतःची नावं सांगणार? कारण सध्या काय आहे, तुमच्या शिवसेनेचे असतील किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादीचे इच्छुक उमेदवार बऱ्यापैकी यात्रा जत्रा किंवा काही महिलांसाठी कार्यक्रम, काही भेटवस्तू असा कार्यक्रम चालू आहे. त्यामध्ये तुमच्याकडचे काही आघाडीवर आहेत, त्यांच्याकडचे काही आघाडीवर आहेत. तुमची भूमिका तिकीट मागताना तुमच्याबद्दल आणि त्यांच्याबद्दल काय राहील?
आता त्या महिलांचा जो विषय घेतला, त्या महिलाच्या ट्रिप वगैरे चाललेल्या आहे. आता तालुक्याच्या महिला आहे, ग्रामीण भागातल्या महिला आहे, महिलांना सुद्धा कुठंतरी फिरण्यासाठी उत्सुकता असते. आणि आज एकाने ट्रिप काढली त्याच महिला बसतात, उद्या दुसऱ्याची ट्रिप असली त्याच महिला त्या ट्रिपमध्ये असतात. आणि हे फक्त नवीन कार्यकर्ता ज्यावेळेस समाजामध्ये फिरतो त्याची प्रसिद्धी होण्यासाठी ह्या ट्रिपाचा उपयोग आहे, त्याचा आणि निवडणुकीचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे काय
परंतु हा जो खर्च चालू आहे तो अनाठाई आहे असं तुम्हाला वाटतं का? हा तालुका इतरांच्या पेक्षा या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्टेड आहे.
मला ह्या गाडीवर घेऊन जातात ना फिरायला, मला त्यांची चिंता फार मोठी आहे. मी मगाशी सुद्धा आम्ही बोलता बोलता म्हणत असतो, तुम्ही सगळी मंडळी सगळ्या खर्च करता एवढा मोठा, आणि तुम्हाला एकाला जर उमेदवारी, एकाला सुद्धा उमेदवारी नाही मिळाली काय तर तुमचं काय होईल, ही चिंता जिल्हाप्रमुख म्हणून मला खऱ्या अर्थाने आघाडीच्या सगळ्या इच्छुक उमेदवाराची.
जे महिलांच्या ट्रिपा काढतात त्यांच्यापैकी तिकीट कोणालाच मिळणार नाही असं तुम्हाला वाटतं?
होऊ शकतं तसं, पण असं काही नाही, पक्षाच्या मनावर आहे. पक्षाला पक्ष जमा आणि वजाबाकी पाहतो, कार्यकर्त्याकडे जमा बाजू काय आहे? आणि नुसतं पक्षावर आता खेड तालुका कसा आहे, नुसता पक्षाच्या एका मतावरच, पक्षाच्याच मतावर इथला आमदार कधी निवडून येत नाही. ह्या तालुक्याला पक्षविरहित सुद्धा ह्या तालुक्यामध्ये पहिल्यापासून आपण पाहतो की पक्षविरहित सुद्धा ह्या ठिकाणी मतदान होतं आहे. ह्यामध्ये जो कार्यकर्ता सगळ्यांच्या पसंतीचा आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन, विरोधकांना सुद्धा बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्त्याला लोक पसंत करतात आणि त्याची जुळवाजुळव जो कार्यकर्ता करेल, ज्याला सगळ्यांची पसंती, असाच माणूस ह्या तालुक्याचा आमदार होऊ शकतो. आणि पक्षसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी पाहणार आहे.
सध्याचे आमदार आहेत त्यांच्याबद्दल तुमची टीका नेहमी चालू असते, परंतु तुमच्यात एकमत होणार नाही आणि ते विकास कामांवर जिंकतील असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल त्यावर?
100% आम्ही एकमत करणार आहे. त्यामुळं मी आता प्रामुख्याने राजगुरुनगरच्या भूमीमध्ये शिरलो आहे. राजगुरुनगरमध्ये राजगुरूंची शपथ घेऊन मी सांगतो की आम्ही एकजुटीनेच प्रचार करणार आहे. आमच्यामध्ये काय आघाडीचा जो काय उमेदवार ठरल त्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभं राहणार आहे.
या तालुक्यामध्ये एकास एकच निवडणूक होईल. ते जे दिवा स्वप्न पाहतायत की एकजूट होणार नाही आणि इथं उमेदवार उभा करतील, पण तालुक्यातल्या जनतेने ठरवलेलं आहे तसं जो कोणी चुकीचं पाऊल उचलेल, ज्याला कुणाला पक्षाची उमेदवारी असेल, ज्याला महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्याबरोबर राहण्याचा जनतेने निर्णय घेतला आहे. आणि एखाद्याने जर चुकीचं पाऊल उचललं तर तो कुणाचं सांगून ते निर्णय घेतोय हे सांगण्या इतपत तालुक्याची जनता इडी नाही आहे. तालुक्याची जनता सगळी समजतीये. जर एखाद्याला त्यांनीच उभा जर करणार असतील, पण तसं काय होईल असं वाटत नाही. तसं झालं तरी त्याचा काही परिणाम निवडणुकी होणार नाही. महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या मागे तालुक्यातली जनता राहील आणि विजय होईल. आणि ज्या विकासाच्या गप्पा ते मारतायत तर त्या विकासाच्या गप्पा न मारता या तालुक्यामध्ये जेवढी काही प्रशासकीय इमारती आहेत, तहसीलदार कचेरीपासून तर आज आपलं प्रांत ऑफिस वर्षानुवर्ष एका म्हणजे त्या ठिकाणी भाड्याच्या जागेमध्ये प्रांत ऑफिस आहे. एकही इमारत आज प्रांत पंच आपल्याला इतक्या वर्षामध्ये तहसीलदार कचेरीची कौलं बदलता आली नाही, तिथं शौचालयाची व्यवस्था नाही, प्रांत ऑफिस भाड्याच्या जागेमध्ये आहे, DYSP office असेल, या तीनही शहरांमध्ये नगर परिषद आहेत. नगर परिषदांच्या इमारती या जुरीच्या ग्रामपंचायतीच्या इमारतीमध्ये नगर परिषदा भरतायत. आणि तशा पद्धतीने एकही प्रशासकीय इमारत, पंचायत समितीची इमारत स्वर्गीय सुरेश भाऊ गोरेंच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी मंजूर झाली, त्यालाही त्या ठिकाणी खो घालण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्या इमारतीचं काम सुरेश भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. एकही मोठं काम जे दिसण्यासारखं काम आहे ते झालेलं या तालुक्यामध्ये, या तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. त्यामुळे विकासाच्या गप्पावर या तालुक्याचा विजय होणार नाही. मागच्या 3, 4, 5 निवडणुकांचा त्यांचा आपण जर अभ्यास घेतला तर फक्त आणि फक्त मताची विभागणी हेच त्यांचं त्या ठिकाणी विजयाचं सूत्र राहिलेलं आहे आणि ते आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कळालेलं आहे. आणि त्यामुळं ती मताची विभागणी होऊ न देणं याचा निर्णय आम्ही जसा घेतला आहे तसा मतदारांनी सुद्धा ठरवलेला आहे. चुकीचं जर कोणी पाऊल उचललं तर त्याला त्या ठिकाणी 2-5 हजार मतावरतीच लोक थांबवतील आणि एक चांगलं परिवर्तन या तालुक्यामध्ये घडेल.
म्हणजे तिसरा उमेदवार राहिला तरी तो फारशी मतं घेणार नाही असं तुमचं.
फारशी मतं घेणार नाही. तालुक्यामध्ये लोकांमध्ये जे की वोटर्स आहेत, सरपंच असतील, माजी सरपंच असतील, चेअरमन असतील, जे की वोटर्स आहेत त्या सगळ्या मंडळींना इथं परिवर्तन घडवायचे आणि ते परिवर्तन घडवताना त्यांची भूमिका एकदम स्पष्ट आहे की तुमच्यामधला ज्याला कुणाला उमेदवारी मिळेल, जरी माझे कुणी समर्थक असतील, जरी माझे कुणी त्या ठिकाणी चाहते असतील तर त्यांचंही मला हेच सांगणं आहे आणि इतरही आमच्या सगळ्या सहकारी इच्छुक उमेदवारांनाही लोकांचं हेच सांगणं आहे, तुमच्यात एकमत करा, तुमच्यात ज्याला कुणाला संधी पक्ष मिळेल, ज्याच्या कुणाच्या नशिबात असेल, ज्याचं कुणाचं काम उजवं पक्षाला वाटेल, पक्ष त्याला संधी देईल आणि ती संधी मिळाल्याच्या नंतर तालुक्यातली जनता या ठिकाणी परिवर्तन घडवेल.
सध्या अजून 2-3 महिने इलेक्शनला आहेत. तुम्ही खेड आळंदीमधून शिवसेनेची दावेदारी करत आहात आणि तसं पाहिलं तर वेळ आहे, तरी पण अजित पवारांच्या माध्यमातून सन्मान यात्रा निघाली, त्याचा मेळावा मोठा झाला. परत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या गटाच्या माध्यमातून शिवस्वराज्य यात्रा निघाली, त्यांचा मेळावा बऱ्यापैकी झाला. शिवसेनेचा असा मेळावा किंवा असा काही महिला मेळावा, युवक मेळावा, शेतकरी मेळावा असा अद्याप झालेला नाही. पक्षाचं काय धोरण आहे?
1 तारखेला आम्ही जे अमोलदादा पवार आणि शिवसेना पक्षाच्या वतीने जे शिवसेना संपर्क कार्यालय उभं केलेलं आहे, त्यांच्या उद्घाटनाप्रसंगी शिवसेनेचे युवा नेते, युवा अधिकारी माननीय माजी मंत्री आदित्य ठाकरे साहेब आणि माननीय सचिन भाऊ अहिर आणि महिला नेत्या सुषमाताई अंधारे यांच्या शुभ हस्ते 1 तारखेला उद्घाटन कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्ताने ह्या ठिकाणी मोठा मेळावा होणार आहे. लाडकी बहीण ह्या योजनेच्या चुकीची योजना त्या संदर्भात सुषमाताई अंधारे त्याच दिवशी त्याच सभागृहामध्ये महिलांना मार्गदर्शन करणार आहे. शिवसेना पक्षाच्या वतीने सुद्धा आमचं जुळवाजुळव कार्यकर्त्यांना गाठी बिठी आणि असे मेळावे मध्यंतरच्या काळामध्ये आमच्या पुण्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठं महाशिबिर झालं. शिवसेना कुठेही थांबलेली नाही आहे. शिवसेनेचे सध्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त कार्यक्रम शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडनं होते.
सध्या बदलापूरचं एक प्रकरण झालेलं आहे आणि त्याच प्रकरणाच्या सारखी अनेक प्रकरणं राज्यात पार पुण्यामध्ये सुद्धा होत आहेत. महिलांवरती अत्याचार, विशेष करून अल्पवयीन मुली, 4-4 वर्षांच्या मुलीवर अत्याचार होतो, ह्याबाबत शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. आपली खेड तालुक्यातली भूमिका म्हणून आपण काय सांगाल?
आता हे जो काही बदलापूर सारखा जो काही अमानुष प्रकार त्या ठिकाणी घडला आहे, त्या ठिकाणी आजच शिवसेना तालुका संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी त्याचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. आणि खरं तर राज्याचे गृहमंत्री यांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जो काही पक्ष फोडण्यामध्ये आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमिष दाखवून स्वतःच्या पक्षात घेण्याला जो वेळ जातोय, त्यापेक्षा गृहमंत्री म्हणून आपल्याकडे जी जबाबदारी आहे ती जबाबदारी जर नीटपणे पार पाडली तर आपल्या राज्यातल्या तुमच्या माझ्या सगळ्या या माता भगिनींवरती ही अशी वेळ येणार नाही. त्या ठिकाणी कायदेशीर जर चांगल्या त्यावरती त्या नरापराधांना त्या ठिकाणी त्या अपराधींवरती जर वेळेत त्या ठिकाणी जर कारवाई केली, कडक त्यांच्यावरती जर शासन केलं तर नक्कीच इथून पुढं होणाऱ्या अशा घटना थांबवता येतील. त्यासाठी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी कडक शासन करणं गरजेचं आहे.
मध्यंतरी एक विषय झाला होता रिंग रोडचा. रिंग रोड चाकणच्या पलीकडच्या भागात होतोय, पुण्याचा रिंग रोड आहे आणि त्या संदर्भात तुम्ही आंदोलन केलं होतं की अधिकारी बरोबर आहेत आणि त्यांना लोकप्रतिनिधींचा त्यांच्यावर दबाव आहे.
मी बाधित आहे स्वतः त्याच्यामध्ये.
तर त्याबाबत नंतर त्यापुढे प्रांत कार्यालयाचे प्रांत अधिकारी जोगेंद्र कटारे आणि तहसीलदार बेडसे यांची तडकाफडकी बदली झाली. तर ती त्या संदर्भात नसली तरी पण त्याला तो रंग होता. त्या संदर्भात तुमची आत्ता भूमिका काय आहे रिंग रोडच्या संदर्भात?
नाही, त्यावेळेसही आमची भूमिका अधिकारी बरोबर आहेत अशी नव्हती, परंतु अधिकाऱ्यांनी रिंग रोड स्वतः मी बाधित आहे. माझ्या वडिलोपार्जित जमीन आमची त्या ठिकाणी माझ्या वडिलांच्या नावावर सातबारा होता, ती जमीन त्या रिंग रोडमध्ये गेलेली आहे. मी स्वतः त्याच्यामध्ये बाधित होतो. त्यावेळेस आमची भूमिका हीच होती की शेतकरी म्हणून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडे आम्ही ज्या ज्या काही गोष्टी घेऊन गेलो त्या त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला त्या त्यावेळेस त्याच्यामध्ये मदत केली आणि त्या मदतीचा एक भाग म्हणून त्या ठिकाणी कधी नव्हे ते एकदा झालेलं मूल्यांकन हे अधिकाऱ्यांना आम्ही त्यांची चूक दाखवून दिली की तुम्ही मूल्यांकन चुकीचं केलं आहे. मग जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये कारवाई त्या ठिकाणी आदेश दिले आणि फेरमूल्यांकन करून त्या ठिकाणी खेड तालुक्यातल्या 12 गावांमध्ये 138 कोटी रुपये हे आपल्याला वाढीव मोबदला त्या ठिकाणी त्या आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. इकडे घ्या, इथं ते आपले कुंडलिक वाळून बसलेले आहेत ना कोईनकर, त्यांच्याकडे आपल्याला जायचंय.
आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या.
हो, तर त्या ठिकाणी वेळेस त्या आंदोलनामध्ये आपण त्याचा यश आपल्याला त्या ठिकाणी त्या निमित्ताने मिळालेलं आहे. आणि ती लढाई तशीच पुढे जर अजून चांगल्या पद्धतीने लोकप्रतिनिधींनी आपल्याला सगळ्यांना आम्हाला मदत केली असती तर त्याच्यामध्ये अधिकचं यश मिळालं असतं आणि एक 300-350 कोटी रुपये या तालुक्याला मिळाले असते. परंतु फक्त शेतकऱ्यांनी तो लढा दिला, त्याच्यामध्ये कोणताही राजकीय पक्ष राजकीय नेते म्हणून आम्ही नव्हतो, तर आम्ही फक्त आणि फक्त त्या ठिकाणी शेतकरी म्हणून आम्ही लढलो तरी सुद्धा 138 कोटी रुपये त्या ठिकाणी त्या सगळ्या 12 गावच्या बाधितांना त्या ठिकाणी त्या निमित्ताने वाढून मिळाले. नमस्कार, नमस्ते.
त्यांना भेटायला आलात तर काय सांगाल या आंदोलनाबद्दल?
या आंदोलनाबद्दल पुंडलिकराव कोहिनकर हे एक आदर्श सरपंच आहे. त्यांनी भ्रष्टाचार निर्मूलनच्या माध्यमातून अनेक वेळा ह्या तालुक्यामध्ये नव्हे जिल्ह्यामध्ये होणाऱ्या भ्रष्टाचारावर अनेक वेळा आवाज उठवलेला एक अत्यंत चांगला आणि प्रामाणिक कार्यकर्ता आहे. आणि आज जवळजवळ 36,000 कोटीचा भ्रष्टाचार हा झालेला आहे आणि त्याबद्दल देशाला लुटायचं काम जी यंत्रणा करत आहे त्या विरोधात त्यांनी जे जनआंदोलन ह्या ठिकाणी उभं केलं आहे, त्या ठिकाणी उपोषण उभं केलेलं आहे, त्यांना आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभं आहे. त्यांनी असंच लढावं आणि या देशातला जे भ्रष्टाचाराचं जे मूळ आहे त्याचा नायनाट करण्यासाठी त्यांचाही हातभार लागावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ब्रॉडबँडच्या संदर्भात आपले सगळ्यांचे सहकारी पुंडलिक भाऊ या ठिकाणी आज या, खरं तर हा पूर्ण देशपातळीवरचा प्रश्न आहे, परंतु एका सरपंचाला त्याचा त्या ठिकाणी अभ्यास केल्याच्या नंतर निदर्शनास आलं की याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचे लोकांच्या पैशाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि एक मोठा भ्रष्टाचार ह्या त्यांनी माहितीच्या अधिकाराचा वापर करून त्या ठिकाणी उघड केलेला आहे. याच्यापूर्वीही पुंडलिक भाऊंनी अनेक विषयांवरती त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. ग्रामपंचायतींना जसं हा ब्रॉडबँडमध्ये कसल्याही प्रकारच्या सुविधा ब्रॉडबँडच्या, इंटरनेटच्या ग्रामपंचायतींना मिळत नाहीत, परंतु त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा खर्च झाला आहे. त्याच पद्धतीनं आज त्या ठिकाणी कम्प्युटर ऑपरेटर, संगणक यांचे सुद्धा पैसे ग्रामपंचायतीकडनं घेतले जातात आणि ग्रामपंचायतीकडनं तो पगार घेतला जातो 12,000 रुपये. मला वाटतं ग्रामपंचायत आपली शासनाला देते आणि 6,000 रुपयावरती तो ऑपरेटर नेमला जातो. याच्या विरुद्धही आपल्या बऱ्याचशा काही सरपंचांनी याच्यापूर्वीसुद्धा आवाज उठवलेला आहे. मला वाटतं खरं तर गावच्या सरपंचांना किंवा कार्यकर्त्यांना या एवढ्या मोठ्या गोष्टी, चुका निदर्शनास येतात, एवढे मोठे भ्रष्टाचार ते उघडे पडतात. जे लोकप्रतिनिधी आपण कायदेमंडळामध्ये त्या ठिकाणी आमदार खासदार निवडून देतोय त्यांच्या निदर्शनास या गोष्टी जर येत नसतील तर खऱ्या अर्थाने ते लोकप्रतिनिधी म्हणून घ्यायच्या पात्रतेचे आहेत का, हाही प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्याला या निमित्ताने पडलेला आहे.